Hello, मी ज्योती तेजोज लाईफमध्ये स्वागत करते. कसे आहात? मस्त ना? मी तर खूप मस्त आहे. आणि आता मी आली आहे माहेरी. माहेरी एका कारणासाठी आणि फंक्शनसाठी सुद्धा आलेली आहे, जे की आहे आमच्या पप्पांची रिटायरमेंट. जे आता 31 मे आहे आज, तर आज रिटायरमेंट आहे. पण उद्यापासून पप्पांना सुट्टी आहे मस्तपैकी. आणि माझे पप्पा मुंबई पोलीस आहेत, त्यामुळे आज रिटायरमेंटचा त्यांचा जॉबचा पण शेवटचा दिवस आणि आज रिटायरमेंट ठेवली आहे. सो त्यासाठी आम्ही चाललो आहे. बघूया आता काय काय होते. मला खूप उत्सुकता आहे बघण्यासाठी, तर मीही माझ्यासोबत तुम्हालाही दाखवेन. स्टे. आम्ही छान रेडी होऊन निघालो आहोत ट्रेनने. आमच्यापासून 1 ते 1.5 तास लांब आहे ते, त्यामुळे आम्ही ट्रेन जास्त प्रिफर केली की because cab बोलवली असती तर ट्रॅफिकमध्येच 2 ते 2.5 तास लागणार होते. त्याच्यापेक्षा म्हटलं आपण ट्रेनने जाऊया, जे की फास्ट पोहोचू. आणि हे होतं किंग सर्कलला जो हॉल होता तो. आणि हॉल खूप मोठा आणि प्रशस्त होता, खूप छान होता. आतमध्ये गेल्या गेल्या असं भारी वाटत होतं ना, खूप मस्त होता हॉल. आणि इथे आज रिटायरमेंट 350 पोलिसांची होती, प्लस त्यांची फॅमिली, त्यामुळे म्हणजे माणसंही जास्त होती आणि हॉलही मोठा होता. आता हॉलमध्ये गर्दी झाली होती because थोडा उशीर झाला होता आम्हाला जायला, त्यामुळे मी हॉलचा टूर हा नंतर देईन, जो मी शूट केलेला आहे. आता बघा किती गर्दी आहे. आणि इथे पप्पांचं चेक इन होऊन मग ते येणार होते. मग त्याच्यानंतर आमचे फोटोज काढले त्यांनी, म्हणजे पोलीस ज्यांचं रिटायरमेंट आहे त्यांचा सिंगल फोटो आणि फॅमिलीसोबत फोटो, ग्रुप फोटो, असा फोटो काढून त्यांची आठवण म्हणून ते ठेवणार होते. आणि नंतर आपल्यालाही ते फोटो देणार होते. आणि थोडंसं मला जे जे कॅप्चर करता आलं ते मी केलं.
त्यांचं पण आगमन झालेलं आहे. मी त्यांचं सहर्ष शब्दसुमनाने सहर्ष स्वागत करतो.
आणि मग आम्ही हॉलमध्ये आलो तर त्यांनी
आज आपण आता जवळपास कार्यक्रमाला सुरुवात होण्यासाठी अगदी थोडाच अवधी बाकी आहे. सन्माननीय वरिष्ठांचं मंचावरती आता आगमन झालेलं आहे. इतरत्र आपले जे सेवानिवृत्त होणारे अधिकारी कर्मचारी कोणी बाहेर असतील तर विनंती आहे की आपण ईश्वर मगदूम, पोलीस हवालदार, संरक्षण व सुरक्षा. श्री जगन्नाथ मच्छिंदर पणदे.
आपल्या कर्तबगारीचा, आपल्या कामगिरीचा, आपल्या शौर्याचा, आपल्या जिद्दीचा, कष्टाचा, मेहनतीचा आणि पराक्रमाचा सोहळा आहे. तुमचे सन्मान तुमच्या कुटुंबात, तुमची ज्या ठिकाणी नेमणूक आहे त्या ठिकाणी होतील, घरी गेल्यानंतर पाहुणे रावळे सगळ्या प्रसंगी होतील. परंतु हा जो सोहळा आहे हा सोहळा म्हणजे आपल्या माणसांनी आपल्या माणसांचा आपलेपणा जपून राहावा यासाठी आपुलकीचा भरवलेला हा एक आपला सोहळा आहे. यानंतर मी सन्माननीय विशेष पोलीस आयुक्त सर यांना विनंती करतो.
या मंचावर उपस्थित DCP sir, additional CP sir, दोन्ही joint CP sir, special CP sir आणि मराठीतले सारे शब्द ज्यांच्यासमोर नम्रपणे उभे राहून आम्हाला तुमच्या भाषणात वापरा असं ज्यांना विनंती करतात ते आमचे आदरणीय पोलीस आयुक्त सर, त्याचबरोबर या ठिकाणी जमलेले आपण आजपासून या पोलीस खात्याचा निरोप घेणारे सर्व अधिकारी, अंमलदार, इतर संबंधित कर्मचारी आणि त्यांची आम्हाला पाठीशी राहणारे आमचे सगळे कुटुंबीय, या ठिकाणी विचार मांडण्यासाठी मी जो उभा आहे त्याच्यामध्ये मी सुरुवात अशी करेन की आज मी आणि माझे कुटुंबीय तसेच समोर बसलेले माझे सहकारी अधिकारी, अंमलदार आणि त्यांचे कुटुंबीय यांच्या उपस्थितीत या सेवानिवृत्तीच्या दिवशी सर्वांचे आभार व्यक्त करून ज्या पोलीस खात्यामुळे आम्ही घडलो त्या पोलीस खात्याचे अगदी मनापासून कृतज्ञता व्यक्त करणे हे आमचं कर्तव्य असे समजतो आणि ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. होय, मी अतिशय नम्रपणे सांगतो की पोलीस खात्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे, कारण उभ्या आयुष्याच्या जडणघडणीत जे काही बरे वाईट प्रसंग अनुभवाला आले ते सर्व निभावून नेण्याचे बळ मला आणि माझ्या कुटुंबीला याच पोलीस खात्याच्या नोकरीने दिले. अन्यथाही ते मिळाले असते, पण या खात्याची महती काय यावरच ती शब्दात व्यक्त करण्याच्या पलीकडची आहे. इथे जीवनाच्या वेगवेगळ्या टप्प्यावर हरेक क्षेत्रातील बरे वाईट माणसं अनुभवता आली. काहींकडून शिकता आलं तर काहींना जीवनाचे धडे घालून देता आले. मला आठवतात ते दिवस, आईवडिलांचा शाळा कॉलेजमध्ये शिकणारा मी मुलगा, नंतर ते नोकरीस इच्छुक असलेला तरुण, असे जीवनाचे पाडाव पुढे पार करीत जात असताना एक दिवस बातमी येते की तू दिलेल्या स्पर्धा परीक्षेत पास झालास. त्या दिवशी जन्म देणारे आईवडील, भाऊ बहीण, जवळचे नातेवाईक, शेजारी या सर्वांच्याच कौतुकाचा विषय झालेला असतो आपण. पुढे प्रवास सुरू होतो, आपण ट्रेनिंगला जातो, खडतर प्रशिक्षण सुरू होतं आणि त्या प्रशिक्षणामध्ये एखादी वेळ एखादा दिवस असा येतो की हे प्रशिक्षण नको, हे सोडून जावं असं वाटतं. पण मग त्या ठिकाणी नव्या सोडायचं नाही, डटे रहो. आणि मग त्यांचं ऐकून प्रशिक्षण पूर्ण होतं आणि मग त्यानंतर चांगल्या प्रकारे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या नोकऱ्या आपण करतो. ती प्रशिक्षणासाठी जातानाची ती हुरहुर आहे ती संपते आणि आयुष्याचा खरा प्रवास सुरू होतो. हा जो आयुष्याचा प्रवास आहे हा कधी सुखकारक होता, कधी दुःखकारक होता, कधी सोय होती, कधी गैरसोय होती, पण सारं काही निभावून नेण्याचं बळ या पोलीस खात्यानंच दिलं. ज्या जनतेसाठी मी काम करत होतो, आपण सर्वजण काम करत होतो, त्यातील अनेक दुरितांचे तिमीर जाण्यामध्ये आपला महत्त्वाचा सहभाग होता. हे माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. अनेकांच्या आनंदात सहभागी होता आलं. 18 पगड जातींच्या आणि धर्मांच्या या देशात, या महाराष्ट्रातील मुंबईत आपण महाराष्ट्रासह इतर राज्यातील अनेक लोकांना जवळून पाहू शकलो, त्यांना समजून घेता आलं, त्यांच्या अडीअडचणी सोडवता आल्या, अनेकांच्या आयुष्यात दाटून आलेले दुःखाचे मळभ दूर करता आले. ही केवढी समाधानाची बाब आहे. पण त्याचबरोबर समाजाला वेठीस धरणारे समाजकुंटक आणि गुन्हेगार यांच्यावर आम्ही आपापल्या परीने जी जरब बसवण्याची संधी आपल्याला मिळाली ती खूप चांगल्या प्रकारे पार पाडली. वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी करत असताना आपल्यासारखे सर अनेक वरिष्ठ चांगले अधिकारी भेटले, त्यामुळेच आम्ही आमच्यातले कर्तृत्व गुण अधिकाधिक चांगल्या प्रकारे दाखवू शकलो. असो, केव्हा तरी थांबलंच पाहिजे. जन्माला आल्यानंतर पुढे मोठे होत असताना मरण कधी येणार हे आपल्याला माहीत नसतं, म्हणून बरेचसे निश्चित असतो आपण. पण इथं तसं नाही. जेव्हा भरती झालो तेव्हाच आपल्या सेवानिवृत्तीची तारीख ठरली होती. फक्त कोणत्या ठिकाणी तो सेवानिवृत्तीचा समारंभ होईल हे ठरलेलं नव्हतं. आता तेही ठरले आहे आणि आपण इथे सर्वजण जमलो आहोत. दुसरे कोणाला तरी संधी मिळालीही पाहिजे, म्हणून कितीही ओढ असली तरी आता आपल्याला निरोप घ्यायचा आहे. निरोप घेण्याआधी वैयक्तिक माझ्या कुटुंबाबद्दल बोलणं आवश्यक आहे. सगळ्यांच्या भावना त्याच असतील, त्या मी प्रतिनिधिक स्वरूपात मानतो. मला सतत आधार देणारी माझी पत्नी आणि माझी दोन मुलं यांच्याप्रतीही मी कृतज्ञता व्यक्त करतो, कारण तसं ती केल्याशिवाय माझे आयुष्य, माझी ही नोकरी अधुरी राहील. पोलीस खात्याची नोकरी करत असताना मी जो अधिकाधिक वेळ देऊ शकलो तो केवळ त्यांच्यामुळेच. जीवनाच्या बरेवाईट सर्व प्रसंगात ते माझ्यासोबत राहिले. पुढे चालत राहण्यासाठी त्यांनी मला मोलाची साथ दिली.
त्यामुळेच हा इथंपर्यंतचा दिवस उजाडला. आता घरी जास्त वेळ देऊ शकणार असलो तरी हे पोलीस ठाण्यात किंवा ऑफिसमध्येच होते तेच बरे होते अशी म्हणण्याची त्यांच्यावर वेळ येणार नाही. अशी मी आपल्या सर्वांच्या समक्ष साक्षीने त्यांना ग्वाही देतो. कितीही व्यक्त व्हायचं म्हटलं तरी वेळेचे भान ठेवणं हे सुद्धा मी या पोलीस खात्याकडून शिकलो आहे, म्हणून मी येथेच थांबतो. पुन्हा एकदा अतिशय नम्रपणे या पोलीस खात्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. निरोप देण्यासाठी या मंचावर बसलेल्या आपले सर्व मान्यवर अधिकारी, आपल्या निरोप समारंभाची योजना आखून ती पूर्णत्वास नेणारे आपले सर्व सहकारी, या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. त्यांना दीर्घायुष्य चिंतितो, सुयश चिंतितो. त्यांच्या हातून पोलीस खात्याची अधिक चांगल्या प्रकारे सेवा घडो आणि या पोलीस दलाचे नाव सतत उज्ज्वल राहो अशी मनीमन प्रार्थना करतो आणि हा प्रवास इथे थांबवतो. धन्यवाद.
करणारे क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले, माई सावित्रीबाई फुले. हा देश कोणत्या धर्मग्रंथावर चालत नाही तर तो संविधानावर चालतो, असं या देशाला संविधान बहाल करणारे. एवढंच नाही तर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुम्हाला मला समानतेचा न्याय आणि समानतेचा अधिकार मिळवून देणारे. या पुढेही जाऊन सांगितलं तर या गर्भ श्रीमंताला सुद्धा एकाच मताचा अधिकार आणि झोपडपट्टीत आणि फुटपाथवर राहणाऱ्या गरीबाला सुद्धा एकाच मताचा अधिकार मिळवून देणारे बुद्धी सम्राट ज्ञानपंडित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा. आणि आज अहिल्याबाई होळकर यांची जयंती आहे. त्यांनी सतेजाचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण केलं, त्यांना सुद्धा आज मी अभिवादन करतो. आणि मित्र, आज नियत वयोमानानुसार आपण सेवानिवृत्त होत आहोत आणि एक खूप आनंदाची गोष्ट आहे. एका महान तत्ववेत्याने सांगितलं होतं की बंदूक रक्षकाची बनवेल भक्षाम्मा काही झोपेल भयमुक्त अशी एकही रात नाही. आपण समाजाचे रक्षक आहोत, पण आपल्याला शांत झोप लागेल अशी एकही दिवस आपल्या आयुष्यामध्ये गेली नाही. म्हणून आपल्या ड्युटीच्या वेळा, जेवणाची वेळी अवेळी जेवण असेल किंवा कामाचं बर्डन असेल, त्यामुळे बरेच पोलीस अधिकारी किंवा अंमलदार या ठिकाणी कुठेतरी व्याधीने ग्रासलेले असतात. पण सगळ्यांकडे बघितलं असताना आणि आपलं जे खंबीर नेतृत्व माननीय पोलीस आयुक्त साहेब जे हसमुख नेतृत्व आहे त्यांच्याकडे बघितलं असताना असं वाटतं की एकही माणूस या ठिकाणी कोणतेही व्याधी घेऊन घरी जात नाहीये. सुदृढ आणि सुखरूपपणाने आपण सेवानिवृत्त होत आहे. ही या जमेची बाजू आहे. नाशिकचं साहित्य संमेलन भरलं होतं आणि त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष नादो महानोर साहेब होते. एका पत्रकाराने नादो महानोर साहेबांना विचारलं की तुम्ही तुमच्या भाषणामध्ये पोलिसांच्या वेदना मांडल्या, पोलिसांच्या भावना मांडल्या, तर ते काय होतं? तो नादो महानोर साहेबांनी पत्रकारांना सांगितलं की पोलिसांच्या भावना, पोलिसांच्या वेदना जाळल्या बाबांनो, त्या हुरड्याच्या अगदी तेव्हा डोळ्यातून पाणी ओघळलं. अरे निशब्द नंतर कित्येक दिवस त्या पानाच्या राखुंडीत मन जळत राहिलं. अरे उडालेली अर्धवट त्रिवेणीची पानं, पोलीस हिंडत राहतो रानमान, पाऊलं धसकट लागून रक्ताळी, पण पोलिसांना नाही मिळत सन्मान, नाही मिळत सन्मान, नाही मिळत सन्मान. ही आजची अवस्था आणि व्यवस्था या समाजामध्ये.
मित्र, आज आपण सेवानिवृत्त होत आहोत, पण उद्यापासून या जगाच्या बाजारामध्ये आपल्याला खंबीर आणि ताटमानेने उभं राहायचं आहे. आणि हो, एकच सांगतो की मी सेवानिवृत्त झालं, माझे सर्व संपलं, ही गोष्ट इथंच निगेटिव्ह कुठेतरी आपल्याला सोडून जायची आहे. मला उद्यापासून परिवर्तनशील जगायचं आहे. मला असं काम करायचं आहे की जगाला हेवा वाटेल असं मला काम करायचं आहे. बघा, रवींद्रनाथ टागोरांची एक सुंदर कविता आहे. त्या कवितेचा भावार्थ आणि मथितार्थ असा आहे की मावळतीला गेलेल्या सूर्याने एकदा प्रश्न विचारला की मी गेल्यानंतर ह्या जगाला प्रकाश कोण देईल? त्यावेळी सगळे ग्रह, सगळे तारे शांत उभे राहिले. कोणालाही धाडस झाले नाही की आम्ही पुढे येऊ आणि या जगाला प्रकाश देऊ. पण मात्र त्या गर्दीमध्ये एक छोटीशी पणती होती, ती बाहेर आली आणि त्या सूर्यनारायणाला म्हणाली की हे प्रभो, कोणी प्रकाश देवा अगर ना देव, मी मात्र माझ्या परीने या अंधाराला प्रकाश देण्याचं काम करेल. आणि त्या छोट्याशा पंक्तीने खरोखरच त्या अंधाराला भगजाड पाडण्याचं काम केलं. मित्र, आपण सेवानिवृत्त होत असताना इथून आपण जात आहोत, पण एक लक्षात ठेवा की ज्या पोलीस दलाने आपल्याला जगण्याचा मार्ग दाखवला, ज्या पोलीस दलामुळे आपण आपले कुटुंब, आपण स्वतः सक्षम झालो, आपल्याला समाजामध्ये ताटमानेने उभं राहण्याची जिज्ञासा मिळाली आणि ह्याच समाजव्यवस्थेमध्ये पोलिसांची मलिन झालेली प्रतिमा उद्या आपल्याला उज्ज्वल करायची हे मात्र लक्षात ठेवा. पोलीस हाच खरा जनतेचा मित्र आहे, पोलीस हाच खरा जनतेचा सेवक आहे, ही भावना आपल्याला जनतेमध्ये रुजवायची आहे. आणि रुजवताना एक गोष्ट मागे लक्षात ठेवा. मी तुम्हाला एक चांगली गोष्ट सांगतो की जन्माला येण्याचे संकेत आपल्याला भगवंत 9 महिने अगोदर देतो, पण जाण्याचे संकेत आपल्याला 9.5 मिनिटं सुद्धा अगोदर मिळत नाही. विंदा करंदीकरांची सुंदर कविता आहे. विंदा करंदीकर म्हणतात की घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात द्यावे. देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे सगळं तोडून घ्यायचं नाही. हिरव्या पिवळ्या आभाळाकडून हिरवी पिवळी मशाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, मातीच्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून हुंकार घ्यावे आणि संत वाहणाऱ्या भीमाकडून तुकोबाची माळ घ्यावी, भीमाकडून तुकोबाची माळ घ्यावी. ही संकल्पना या ठिकाणी आपण ठेवून जाऊया. आणि शेवट सांगतो, विनोबा भावे म्हणतात की भावना ही माणसाच्या जगण्याची अभिरुची आहे, म्हणून आपल्यातली संवेदनशीलता जिवंत झाली पाहिजे. आपल्यामधली समाज हिताची आणि राष्ट्रहिताची धुरीणत्व हातामध्ये स्वीकारण्याची आपल्यामध्ये जिज्ञासा निर्माण झाली पाहिजे आणि हे या ठिकाणी आपण सिद्ध करूया. आणि उद्यापासून आपण खऱ्या अर्थाने पोलीस दलाची प्रतिमा उंचवण्यासाठी, पोलीस दल आणि या समाजासाठी आपण चांगले काम करूया, एवढं मी या ठिकाणी सांगतो. आणि मित्र, सगळ्यांना मी आपल्या आरोग्यदायी शुभेच्छा देतो आणि सन्माननीय पोलीस आयुक्तांनी माझ्यासारख्या कनिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
निरोप समारंभाचे अध्यक्षस्थानी मुंबई पोलिसांचे कुटुंब प्रमुख मुंबईचे पोलीस आयुक्त श्री विवेक फणसळकर सर, माझे ज्येष्ठ सहकारी श्री सत्यनारायण, श्री मिश्रा, श्री शशी मीना, श्री अनिल पारसकर आणि आजचे या ज्यांच्यासाठी हा समारोह आरंभ आयोजित केला आहे असे सर्व सत्कार मूर्ती आणि त्यांचे कुटुंबीय.
ज्या दिवशी आपण खात्यामध्ये येतो आपल्याला माहीत असते कुठल्या दिवशी आपल्याला या खात्यातून निरोप घ्यायचा आहे. तरीही जेव्हा ती घडी येते तेव्हा आपण सर्व भावनिक होतो. आज तुम्ही जसा तुमचे कुटुंब जिथे भावनिक आहे, आम्ही पण सर्व तेवढेच भावनिक आहोत, कारण की वर्षानुवर्ष आपण एकमेकासोबत काम केलेलं आहे आणि तेच कामाची आठवण आम्हाला पण आमच्या पण मनात असते आणि तुम्हाला तुमचे पण मनात असते. आणि मुंबई पोलीस हा जो एक मोठा नाव आहे, ज्याच्या जगात नाव जे लौकिक आहे सगळीकडे, त्याच्यामध्ये तुमचेसारखे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वर्षानुवर्षाचा लागलेला हातभार आहे, त्याच्यामुळेच मुंबई पोलिसांचा हा जो नाव लौकिक आहे. आज आपण सर्व 32 ते 38 वर्षाची खडतर सेवा आणि निष्कलंक सेवा देऊन आपण सेवानिवृत्त होत आहोत. खरं जर म्हणायला गेलं तर आज जी मुंबई आहे ही मुंबई आपल्याशिवाय अशी मुंबई राहू शकत नाही. आपण ड्युटीवर असताना 32 वर्षामध्ये कधीही वेळेचा भान केलं नाही, परिवारमध्ये काय कुठे अडचण आहे ते विचार केला नाही, कुठेही अडीअडचणीचा वेळ आला तर आपण किती पोलीस स्टेशनमध्ये जर आहो तर पोलीस स्टेशनमध्येच राहिले. आता बोंद्रे साहेबांनी सांगितलं तसाच सगळ्यांकडे तसाच एक्सपिरियन्स आहे. बोंद्रे साहेबांना वेळ मिळाला इथे बोलायचा, पण मला 100% खात्री आहे सर्व तुमच्या सर्वांच्या मनात तीच भावना आहे. हा मुंबई पोलिसांनी एक से एक कठीण प्रसंग आपला बघितलेला आहे आणि त्याला जो तोंड दिला आहे त्याचा कुठलाही सानी नाही आहे. 93ची आपला बॉम्बलास्ट असो, दंगल, 2005मध्ये आपल्याला मोठा पूर आला होता त्यावेळी जे मुंबई पोलिसांनी सेवा दिली आहे. 2008चा झाल्यानंतर इतकं बॉम्बस्फोट झाले, इतकं कायदा सुव्यवस्थाचे प्रसंग होते झाले. कोविडच्या बद्दल सांगितलं तर धारावी नव्हे पूर्ण शहरामध्ये कुठलाही असा खाता नाही आहे ज्याच्यामध्ये आपल्या लोकांनी 100च्या वर लोकांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे या कोविडच्या याच्यामध्ये. इतर सर्व खाता ज्यावेळी घरात बसून काम करत होता, वर्क फ्रॉम होम, फक्त मुंबई पोलीस आपला रस्त्यावर वरून काम केलं. त्यावेळी बरेच लोकांनी मला 100% माहिती आहे की घरचे लोकांचा पण आपण काळजी घ्यायचं की आपण पब्लिकमध्ये काम करतो, नंतर यात घरी गेलो तर घरी लोकांना पण आपला साथ लागू शकते, म्हणून बरेच लोक आपला पोलीस स्टेशनच्या बाजूलाच महिने महिने राहिलेले आहे. असं त्या कुठल्याही खात्यामध्ये लोक करत नाही आणि करू शकत नाही. पण हे जे आपला खाकीचा जो मान तुम्ही ठेवला आहे याच्याबद्दल पूर्ण मुंबई शहर, पूर्ण मुंबई आपला मुंबईकर तुमच्या कायमस्वरूपी ऋणी राहणार आहे, हे तुम्हाला 100% खात्री सांगतो.
मी गमतीत नेहमी म्हणतो की आपण जसं आज तुम्हाला सांगतोय की आपण 32 वर्षाची खडतर सेवा करून सेवानिवृत्ती झाले, तर इतर खात्यामध्ये लोक काय सांगत असतील सेवानिवृत्तीच्या, त्यांच्या पण समजा बरेच लोकांचा कार्यक्रम असेल तर जास्तीत जास्त ते काय सांगणार की 30 वर्ष 9 ते 5ची सेवा करून शनिवार रविवार वगळून अशी सेवा करून निवृत्त होत आहे. त्याच्यापेक्षा त्यांच्याकडे सांगण्यासारखा काही नाही आहे. आमच्याकडे सांगण्यासारखा भरपूर गोष्ट आहे, भरपूर आहे. आणि मला 100% खात्री आहे तुम्ही जे काही जितकं आपल्या समाजाला तुम्ही योगदान दिलं आहे, पुढच्या जो तुमचा हा दुसरा जो अध्याय सुरू झालेला आहे त्याच्यामध्ये पण तुम्हाला तुमच्या समाजाला तेवढंच योगदान मिळणार आहे. आपल्याला मुंबई पोलिसांच्या पुढे जसं मी सांगितलं, मुंबई शहराचं अस्तित्व जो आहे मुंबई पोलिसांमुळे आहे. तसंच आपण सर्व खेड्यापाड्यातून आलेलो आहे. तुम्ही पण खेड्यापाड्यातून आहे, मुंबईतला आले, आम्ही पण खेड्यापाड्यातून इथे आलेलो आहे. पण एक गोष्ट आपल्याला मान्य करावंच लागेल की मुंबईमध्ये आल्यानंतर सुरुवातीला सर्वांना त्रास होतो, राहण्याचं ठिकाण मिळत नाही, कुठे इथे आपल्याला बोलायच्या, कुठे राहायच्या, गावामध्ये शेती चांगली होती ते सोडून इथे राहावंच लागते. पण तुम्हाला मी 100% सांगतो, आज तुमचे मुलं इतकं चांगला जे करतायत त्याच्यामुळे मुंबई शहराचा एक फारच मोठा योगदान आहे. जर इतर कुठे शहरामध्ये राहिले असते तर इतकं चांगलं शिक्षणाची संधी बरेच लोकांना मिळाली नसती. आज फारच अभिमानाने आपल्याला सांगावं असं वाटतं की मुंबई पोलीसचे अधिकारी आणि कर्मचारी यांचे मुलं अमेरिकेत वर्षाचे 1 कोटी 1.5 कोटीच्या पॅकेजवर आपलं काम करतायत. अमेरिकेचे राष्ट्रपती आहे व्हाईट हाऊसमध्ये, त्यांच्या स्टाफमध्ये काम करणारे आपला मुंबई पोलीसच्या कॉन्स्टेबलचा मुलगा आहे, तिथे काम करतो. वर्ल्ड बँकमध्ये काम करणारे लोक आहेत. हे सगळे जे आपल्याला मिळालं आहे त्याच्यामध्ये मुंबई शहराचं भरपूर आपल्याला योगदान मिळालेलं आहे. म्हणून आपल्याला माझी एक विनंती राहणार आहे की आपण आज सेवानिवृत्त जरी झाले तरी तुमच्या खात्याशी नात असं तुटलेलं नाही, अधिक आयुष्यात कधी तुटू शकणार नाही. म्हणून जे तुम्ही आपण सर्व आपण जे काही भोगलेलं आहे, आपलं जसं आहे आपला मित्र आपल्यापैकी एकाने सांगितलं, आपण काय करतो आहे ते समाजाला बरेच लोकांना माहीत पडत नाही की पोलिसांना किती खडतर सेवा आहे आपल्या लोकांना माहीत पडत नाही. पण ते ही जबाबदारी आता तुमच्यावर आलेली आहे. तुम्ही घोषित म्हणा किंवा अघोषित म्हणा, मुंबई पोलिसांचे आजपासून ब्रँड अँबॅसेडर आहे. तुम्ही जिथेही स्थायिक होणार, कुठेही सोसायटीमध्ये असणार, ठाण्यामध्ये असणार, नवी मुंबईमध्ये, कळवामध्ये, मीरा भाईंदरमध्ये किंवा गावात असणार, आत्ता तुमच्याकडे संधी आहे. तुम्ही काय काय काम केलं ते लोकांना सांगण्याची, मुंबई पोलीस काय करू शकते. आपल्याला तुम्हाला माहीत आहे की वर्षानुवर्ष एकही गंभीर गुन्हा असा नाही आहे जो आपला उघडकीस आणलेला नाही मुंबई पोलिसांनी. इतर कुठल्याही पोलीसमध्ये असं मिळणं अशक्य आहे. हे सगळे गोष्ट कायदा सुव्यवस्था तुम्ही कसा सांभाळला किंवा कुठला कसा प्रसंग तुमच्यावर आला त्याला कसं तोंड दिलं, हे तुम्ही पोलिसांनी जे चांगलं काम करणारे आहे ते तुम्ही समाजामध्ये जाऊन जर तुम्ही सांगितलं तर मला वाटतंय पोलिसांसाठी पण एक फार मुंबई पोलिसांचं जो नाव आहे आणखी लौकिक होईल आणि याच्यामध्ये तुमच्या सर्वांचा जो मोठा हातभार आहे तो लागणार आहे.
मला एक फक्त सांगायचं आहे की आपला जसं कोविडबद्दल सांगितलं की कोविडच्या काळात सर्व इतर खात्या घरी बसले होते, म्हणून त्या काळात काय झालं की आपले जे जे सेवानिवृत्त लोक होत आहेत त्यांचे पेन्शनचे प्रकरण वगैरे सगळे AG ऑफिसमध्ये, इतर वेतन पडताळणी पथकामध्ये सगळे ठिकाणी अडकलेला होता. पोलीस आयुक्त साहेबांनी जेव्हा कार्यभार घेतलं, त्याच्यानंतर आम्ही जेव्हा जॉईन झालो, त्याच्यानंतर साहेबांनी सांगितलं आपल्याला हे जे आपल्याकडे जे तुटवडा आहे सगळ्याचा ते भरून काढायचं आहे. आणि आज तुम्हाला मी फारच अभिमानाने सांगू शकतो की आपले जॉईंट CP Adam, DCP आणि सर्व DDO जे आहेत त्यांच्या अथक परिश्रम त्यांनी घेतलं आणि त्याच्यामुळे आज 347 लोक जेव्हा रिटायर होत आहे त्यापैकी 259 लोकांचे सर्व देयके आज तयार आहे, उद्या तुम्हाला ते मिळू शकतात.
वाहतूक शाखा यांनी हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी जे सहकार्य केलं त्याबद्दल देखील मी सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि माननीय पोलीस आयुक्त यांच्या परवानगीने सदरचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो.
कार्यक्रम खूप छान पार पडला आणि हे खाली उतरले वरिष्ठ होते त्यांना भेटण्यासाठी. हे सर्व पाहून आम्ही घरी निघालो. घरी पोचल्यानंतर ती जी बॅग दिली होती त्या बॅगेत काय आहे हे बघण्याची उत्सुकता तुम्हालाही आणि मलाही जास्त होती. सो घरी जाऊन फ्रेश होऊन आम्ही पहिला हे पाहिलं की काय होतं, तर त्यांनी एक मिठाईचा बॉक्स आणि कपल वॉच होतं टायटनचं, जे की नवरा बायको ह्या दोघांसाठी होतं. खूप छान होतं, ब्रँडेड होतं, त्यामुळे मस्त वाटलं. आणि काही प्रमाणपत्र होते जे की त्यांना एक्स मुंबई पोलीसचं कार्ड मिळालं. आणि अशा प्रकारे दिवस खूप छान आणि मस्त गेला. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रिटायरमेंट कसं सेलिब्रेशन झालं हे कसं वाटलं ते मला नक्की सांगा. बाय.